डब्याला देण्यासाठी किंवा मग जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा मग वरण भाताबरोबर खाण्यासाठी मस्त चवीची अशी एक तोंडलीच्या भाजीची recipe तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर ही तोंडल्याची भाजी खूपच अप्रतिम अशी लागते. खूपच साध्या सोप्या पद्धतीने आपण ही recipe पाहणार आहोत. तर इथे मी पाव किलो तोंडले घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घेऊन एका तोंडलीचे असे चार भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. तोंडलीची भाजी करायची म्हटलं की शिजण्यासाठी वेळ लागतो, त्याचा करकरीपणा तसाच राहतो, पण आपण ज्या पद्धतीने ही भाजी करणार आहोत ती पद्धत अतिशय वेगळी आहे आणि तितकीच सोपी आहे आणि भाजीसुद्धा आपली लवकर शिजते. तर इथे मी एका तोंडलीचे चार तुकडे करून घेतलेले आहेत, पाहू शकता अशा प्रकारे. आता गॅसवर एक मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे, तुम्ही कुठलीही कढई वापरू शकता जी तुम्ही नेहमी वापरता. आणि नेहमीच्या भाजीपेक्षा आपल्याला यामध्ये थोडंसं जास्तीचं तेल वापरायचं आहे. म्हणजे साधारण मी इथे तीन पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की ही आपण कट केलेली तोंडली यामध्ये घालायची आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला ही सतत परतून घ्यायची आहे. यामध्ये ना अगदी चिमूटभर यात मीठ घालायचं, म्हणजे भाजी करताना आपण मीठ घालणारच आहोत, पण तेलामध्ये परतताना थोडंसं मीठ घातलं ना तर छान कुरकुरीतही होतात आणि लवकर शिजण्यास मदत होते आणि चवही अप्रतिम लागते. तर साधारण चार ते पाच मिनटं मी कमी गॅसवर याला शिजवून घेणार आहे किंवा फ्राय करून घेणार आहे. शेवटी शेवटी दोन मिनिटाची याला वाफ दिलेली आहे आणि इथे पाहू शकता अगदी मस्त आणि कुरकुरीत अशी ही आपली तोंडली फ्राय करून झालेली आहे. तोंडली थोडीशी पळीने किंवा चमच्याने दाबून बघायची, कट होत असतील किंवा थोडी शिजलेली असतील तर आपण लगेच बाजूला काढून घ्यायची आहेत. थोडंसं तेल निथळून एका भांड्यामध्ये आपण याला बाजूला काढून घेऊया. आता ही फ्राय केलेली तोंडली आपण बाजूला काढून घेतलेली आहेत आणि पॅनमध्ये आणखीन शिल्लक तेल आहे, साधारण पळीभर इतकं तेल आहे. तर यापेक्षा तेल जास्त वाढवायची गरज नाही आहे. आहे त्याच तेलावर आपल्याला जिरं मोहरीची छान खमंग फोडणी करायची आहे आणि भरपूर असा इथे लसूण घातलेला आहे. तर लसणाच्या पाकळ्या सहा सात लसणाच्या पाकळ्या मोठ्या मोठ्या आहेत, चांगल्या ठेचून या तेलावर घालून चांगल्या परतून घ्यायच्या. मग यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पानं, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि त्याचबरोबर एक मिरचीही घातलेली आहे तिखट असलेली. मुलांना डबा देणार असाल तर मुलं किती तिखट खातात त्या हिशोबाने मिरची घालायची किंवा स्किप केली तरी चालणार आहे. कांदा परतताना आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. मीठ घालून परतून घ्यायचं चांगलं एक दोन मिनटं. यानंतर आपल्याला यामध्ये दोन तीन मसाले घालायचे आहेत घरात उपलब्ध असणारे. लाल तिखट आहे, घरचं लाल तिखट आहे, पाव चमचा हळद आहे आणि अर्धा चमचा धणे पावडर आहे.
हे कोरडे मसाले घालून सुद्धा आपल्याला एक दोन मिनटं कमी गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला फ्राय केलेली तोंडली यामध्ये घालायची आहेत. आपल्याला यामध्ये पाण्याचा जराही वापर करायचा नाही. पाणी न वापरताही ही भाजी अप्रतिम अशी लागते आणि छान शिजते. या मसाल्यांमध्ये तोंडली चांगली फ्राय करून झालेली आहे. दोन मिनटं छान मिक्स करून परतून घेतलेला आहे. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी घातलेला आहे एक चमचाभर आणि यामुळे सुद्धा भाजी एकदम मस्त अशी लागते. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फक्त दोन मिनिटाची कमी गॅसवर एक वाफ द्यायची आहे या तोंडलीमध्ये छान याची चव मुरण्यासाठी. तर दोन मिनिटाची वाफ देऊया आणि दोन मिनिटाने आपण पुन्हा याला एकदा परतून घेऊया. आणि हे घ्या आपली मस्त चमचमीत आणि तितकी साधी सोपी पण चविष्ट अशी तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. तर माझ्या घरी डबा द्यायचा असेल किंवा मग वरण भात केलेला असेल ना, तेव्हाही तोंडलीची भाजी नेहमी बनवलेली जाते. आज सुद्धा मी वरण भात बनवलेला आहे आणि तोंडी लावण्यासाठीही तोंडलीची भाजी बनवलेली आहे. पण डब्बा देण्यासाठी सुद्धा ही भाजी खूपच चविष्ट आहे आणि सोपी आहे. नक्की ट्राय करून बघा आणि recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.